बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईमध्ये युवक काँग्रेसने आंदोलन केलेलं आहे. विजेची समस्या सोडवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. Navi मुंबईत युवक काँग्रेसचं आंदोलन. नवी मुंबईमध्ये विजेची समस्या सोडवण्यासाठी युवक काँग्रेसने हे आंदोलन केलंय. विजेची समस्या सोडवण्याची मागणी युवक काँग्रेसने केली. नवी मुंबईमध्ये काँग्रेसने हे आंदोलन केलंय. या संदर्भात बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
वितरण कार्यालयाला भेट दिलेली आहे. कार्यालयाचे अधिकारी आहेत, त्यांना भेट दिलेली आहे, पण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष आपल्याबरोबर आहेत अनिकेत म्हात्रे. सर, काय सांगाल, आज या महावितरण कार्यालयाला भेट दिलेली आहे, नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
आपल्याला माहीत असेल की Navi Mumbai जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आहे आम्ही काहीतरी कर नवी मुंबईकर ही लोकचळवळ गेल्या 8 महिन्यापासून जे आहे ती सुरू ठेवली होती आणि Navi Mumbai शहरातील विविध भागांमध्ये आम्ही चौकसभा घेतल्या आणि चौकसभेच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि अनेक समस्या ज्या आहेत ते नागरिकांनी आमच्यासमोर मांडल्या. प्रामुख्याने त्यामध्ये जे आहे नागरिकांनी विजेसंदर्भात जे आहे ते अनेक समस्या तक्रारी आमच्यासमोर दिल्या. आपल्याला माहीत असेल की घनसोली जो विभाग आहे त्या ठिकाणी आपण बघाल तर 2-2 3-3 दिवस त्या ठिकाणी लाईट नसते. अधिकारी जे आहे कर्मचाऱ्यांचं जे कंझ्युमर आहेत त्यांना मुजोरी दाखवली जाते. अशी सगळी परिस्थिती जी आहे घनसोली विभाग असेल, ऐरोली विभाग असेल या ठिकाणी संपूर्ण आपल्याला पाहायला भेटेल. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही अधीक्षक अभियंता आहेत गायकवाड साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की 11 केव्हीचा जो सबस्टेशन आहे महाविकास आघाडीच्या काळामध्ये 2019ला मंजूर झाला होता, परंतु आज देखील जे आहे त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्याच संदर्भात आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहे की आपण सबस्टेशनचं काम होताच आउटगोईंग फीडरचं जे काम आहे त्याची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, जेणेकरून वर्षभराच्या आत जे आहे ते घनसोली विभागातील नागरिकांना जे आहे याचा नक्कीच फायदा होईल. त्यासोबत ऐरोली सब डिव्हिजनल ऑफिस आहे त्या ठिकाणी 1.5 लाखाहून अधिक कंझ्युमर आज झालेले आहेत आणि एक खूप मोठा ताण जो आहे तो अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर देखील येत आहे आणि त्याचाच कुठेतरी जे आहे आपण बघाल की समस्या मोठ्या प्रमाणात जे आहे ऐरोली विभागामध्ये देखील निर्माण झालेले आहे. आता आम्ही अशी विनंती केलेली आहे की ऐरोली सब डिव्हिजनल ऑफिस आहे त्याला डिव्हिजनल ऑफिस म्हणून जे आहे आपण घोषित करावं, जेणेकरून एक अतिरिक्त अभियंता असेल त्या ठिकाणी, स्टोअरची त्या ठिकाणी व्यवस्था असेल, त्याच्यानंतर मेंटेनन्सची व्यवस्था, ज्या गोष्टीला वाशी या ठिकाणी नागरिकांना यावं लागतं किंवा अधिकाऱ्यांना यावं लागतं ते ऐरोलीमध्येच जे आहे ते करण्यात येईल.
नक्की सर, या मागण्या मांडलेल्या आहेत, नेमक्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर पाऊल कशा पद्धतीने असेल?
युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही जे अधीक्षक अभियंता आहेत गायकवाड साहेब यांना विनंती केलेली आहे की 7 दिवसाच्या आत जर याच्यावर आपण तोडगा काढला नाही तर युवक काँग्रेस जे आहे येत्या 7च दिवसामध्ये जे आहे ते आपल्याला रस्त्यावर उतरलेले दिसेल.
नक्कीच युवक काँग्रेसतर्फे अनेक मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर युवक काँग्रेस जे आहे ते रस्त्यावर उतरलेलं असेल, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी व्यक्त केलेल्या आहेत. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, Navi Mumbai.